सह्याद्री हॉस्पिटल्स मॉम स्टोरीनं पुण्यामध्ये मानवी दुग्धपेटी सेवेच्या दशकपूर्तीची घोषणा केली आहे. अशा प्रकारे सह्याद्री हॉस्पिटल्स मॉम स्टोरीनं नऊ महिने पूर्ण होण्याच्या आधी जन्मलेल्या बाळांच्या देखभालीमध्ये एक महत्त्वाचा टप्पा गाठलाय. रोटरी क्लब पुणे प्राईडनं त्यांच्या यशोदा मिल्क बँक प्रकल्पांतर्गत ही सेवा सुरू केली आहे. त्यामुळे गेल्या दशकभरामध्ये साडेतीन हजारपेक्षा जास्त प्री टर्म नवजात बाळांचे जीव वाचलेत. स्तनदा मातांनी उदारपणे केलेलं दान आणि आमच्या वैद्यकीय टीमचे सातत्यपूर्ण अथक प्रयत्न, त्यामुळे हे शक्य झालंय. भारतामध्ये दरवर्षी जवळपास दोन कोटी तीन लाख मुलं जन्माला येतात. त्यापैकी दहा टक्के महाराष्ट्रामध्ये जन्माला येतात. त्यामधील तेरा ते पंधरा टक्के मुलं म्हणजेच दरवर्षी जवळपास चार ते पाच लाख मुलं नऊ महिने पूर्ण होण्याच्या आधीच जन्माला येतात आणि त्यापैकी साधारण एक लाख मुलांचे जन्माच्या वेळेसचे वजन हे खूप कमी असतं. पुण्यामधील अशी एक ते दोन टक्के मुलं आपला जीव वाचवण्यासाठी फक्त दूध बँकेवरतीच अवलंबून असतात. पण महाराष्ट्रामध्ये अशा नव्वद ते नव्याण्णव टक्के बाळांसाठी दूध बँका उपलब्ध होऊ शकत नाहीये आणि त्यामुळेच त्यांना जिवंत राहण्यासाठी प्रचंड असा संघर्ष करावा लागतो. त्यामुळे मानवी दुग्ध पेढ्यांची निकड सातत्यानं वाढताना दिसतेय.
आज आपण इथे मिल्क बँक सह्याद्री हॉस्पिटल मम स्टोरीच्या दहा वर्ष कम्प्लिशनसाठी सर्व जमलेलो आहोत. ह्युमन मिल्क बँक ही फार महत्त्वाची कन्सेप्ट आहे की ज्या ह्युमन मिल्क बँकमुळे आपण प्रिमॅच्युअर बेबीचं लाईफ सेवर, जे प्रिमॅच्युअर बेबीला आईचं दूध लागतं, ते आईचं दूध आपण ह्या मिल्क बँक थ्रू, आपण ह्या अ, सह्याद्री हॉस्पिटल थ्रू आपण देत आहोत. आतापर्यंत आपण दहा वर्ष कंप्लीट केलेले आहेत आणि आपण आतापर्यंत बासष्ट हॉस्पिटलला वेस्टर्न महाराष्ट्रामध्ये हे मिल्क प्रोव्हाइड केलेलं आहे. फक्त पुण्यात किंवा आपण अ, जवळच्या हॉस्पिटलला न प्रोव्हाइड करता हे पूर्ण कमीत कमी वेस्टर्न महाराष्ट्राच्या डिस्ट्रिक्टमध्ये आपण हे मिल्क प्रोव्हाइड केलेलं आहे आणि आतापर्यंत साधारणतः तीन हजार पाचशे साठ बाळांना या मिल्क प्रोव्हाइडेशनचा फायदा झालेला आहे आणि ह्या फायद्यामुळे नॅचरली या बाळांच्या जीवनात पुढे आनंद क्षण निर्माण झालेला आहे.
दोन हजार चौदामध्ये रोटरी क्लब ऑफ पुणे प्राईडनी सह्याद्री हॉस्पिटलमध्ये ह्युमन मिल्क बँक इस्टॅब्लिश करायची ठरवली. त्यावेळेला तो विचारच क्रांतिकारी होता, कारण खूप अशा मिल्क बँक्स अवेलेबल नव्हत्या आणि कॉन्सेप्ट अगदी नवीन होती. सह्याद्री बँक सह्याद्री हॉस्पिटलचं खूप कौतुक आहे की दहा वर्ष त्यांनी हा प्रकल्प यशस्वीपणे राबवलेला आहे आणि हजारो इन्फंट्सना, म्हणजे लो वेट बेबींना त्याचा फायदा झालेला आहे. आणि हे जे काम आहे ते संपूर्ण ते त्यांची जी टीम आहे ती निस्वार्थपणे करतीये आणि जास्तीत जास्त हेल्दी बेबीज व्हाव्यात आपल्या भारतामध्ये, ह्या हाच त्यांचा ऑब्जेक्टिव्ह आहे. आणि त्यांना खूप शुभेच्छा पुढील येत्या काळासाठी आणि जास्तीत जास्त अवेअरनेस क्रिएट व्हावा, जास्तीत जास्त मॉम्सनी, आयांनी त्यांचं दूध डोनेट करावं इथे आणि भरपूर मुलांना त्याचा फायदा व्हावा. आणि rotary club of Pune pride हा ह्यांनी नुसती blood bank, human milk bank establish करून दिलेली नाहीये, तर त्याच्यासाठी त्यांना मिल्क कलेक्शन व्हॅनही दिलेली आहे, डिफ्रिजर दिलेला आहे. म्हणजे कन्सिस्टंट आमचा सपोर्ट आणि असोसिएशन हा हॉस्पिटल बरोबर आहेच.
<clears throat> मी सांगू इच्छितो की आपण मिल्क बँकच्या दहा वर्ष पूर्ण होण्याच्या उत्सवासाठी इथे जमलेलो आहोत आणि त्याच्यामध्ये मी आत्तापर्यंत सरांनी, डॉक्टर सूर्यवंशी सरांनी सगळ्या गोष्टी मिल्क बँकच्या तुम्हाला सांगितल्या आहेत समजून, पण आपला एक मेन उद्देश जो आहे समाजकार्याचा, तो आपण फ्री ऑफ कॉस्ट मिल्क लोकांना प्रोव्हिजन करून देण्याचा, म्हणजे ह्युमन मिल्क, हां ह्युमन मिल्क लोकांना प्रोव्हिजन करून देण्याचा हा एक मोठा आमचा सहभाग आहे त्याच्यामध्ये सह्याद्री हॉस्पिटलचा. आणि ते अतिशय हायजिनिकली आणि इन्फेक्शन फ्री असं त्याचं डिस्ट्रीब्युशन होतं आणि पूर्ण महाराष्ट्रभर हे प्रोव्हिजन आहे. आणि कोणालाही असं सरांनी जसं सांगितलं ते येऊन इथून कलेक्ट करून घेऊन जाऊ शकता. हां, तर ते आम्हाला प्रामाणिकपणे हे सांगायचं होतं की ह्याच्यामध्ये आम्ही कुठलाही चार्ज घेत नाही, कुठलाही चार्ज मिल्कसाठी नाही आहे. आणि मी अगेन रोटरी क्लबचा आभारी आहे की त्यांनी ही सुविधा उपलब्ध करून दिली, पण ते राबवण्याचं काम आम्ही करत आहोत <laughs> दहा वर्षापासून, ते पण मला मेन्शन करायचं होतं आणि एवढं बोलून.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.